बघा, एक्स अधिक वाय ची गुणाकार व्यस्त संख्या z आहे. जर z बराबर आठ असून y बराबर वजा दोन असेल तर x बराबर किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील चार शब्द फक्त गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. गेल्या कित्येक दिवसापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, लक्षात घ्या. माझे थोडेसे कष्ट वाचवा, दगदग वाचवा ही विनंती. आता गुणाकार व्यस्त संख्या एक्स अधिक वाय ची पहिली गोष्ट ही एक्स अधिक वाय या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या कोणती बाबा? या संख्येची गुणाकार व्यस्त कोणती? तर त्याचं उत्तर एक छेद एक्स अधिक वाय. लक्षात घ्या. कसं काय सर हा प्रश्न जे आमच्या मनात, याचं निरसन करा, लक्ष द्या. हे कसं काय सर? लेकरांनो, एक्स अधिक वाय ही संख्या आहे. आता हिची गुणाकार व्यस्त संख्या विचार. कोणतीच संख्या, कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. याची गुणाकार व्यस्त म्हणजे काय? तर या संख्येला उलट करणे, म्हणजे हे एक छेदस्थानी असलेले अंशस्थानी जातात, अंशस्थानी असलेले पद छेदस्थानी जातात. याचा अर्थ असा की हे एक गेले वरी आणि हे कंसातील एक्स अधिक वाय गेले खाली. ही झाली गुणाकार व्यस्त. कशाची? कंसातील एक्स अधिक वाय ची. आता कंसातील एक्स अधिक वाय ची गुणाकार व्यस्त म्हणून एक्स अधिक वाय ची गुणाकार व्यस्त संख्या जी नुकतीच आम्ही काढली ती इथं मांडावी. ही गुणाकार व्यस्त संख्या आहे झेड असं गणित म्हणते. एक्स अधिक वाय ची गुणाकार व्यस्त संख्या झेड आहे. गणितानं असंही क्लिअर केलं की झेड बराबर आठ, वाय बराबर वजा दोन आहे. म्हणून एक छेदस्थानी एक्स अधिक वाय बराबर वजा दोन आहेत, म्हणून इथं कंसामध्ये वजा दोन. आता झेडची किंमत आठ आहे असं गणित म्हणते. सर इथं कंसामध्ये का मांडले वजा दोन असा प्रश्न तुमच्या मनामध्ये.
त्याचं कारण असं की दोन चिन्ह परस्परांना लागून आले असतील तर एक चिन्हांकित संख्या कंसामध्ये बंदिस्त करा. हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. आता एक छेदस्थानी कंसामध्ये एक्स अधिक गुणिला वजा, अधिक चिन्ह कंसातील वजा चिन्हाला गुणिला आहे म्हणून अधिक गुणिला वजा वजा, समोर हे दोन मांडा, हे समोर आठ. लक्षात आलं गणित सर आमच्या. आता पुढं हे एक एकटे करा, या आठ कडे जाताना एक्स वजा दोन गुणिला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता एक बराबर काय तर आठ आतील पदाला गुणिला आठ गुणिला एक्स आठ एक्स, हे वजा चिन्ह आठ दोन्ही सोळा. आता एक कडे येताना हे सोळा अधिक स्वरूपात का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत संख्येसोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडावी लागते सर. आता हे समोर एकटे आठ एक्स ही बेरीज सतरा बराबर आठ एक्स, सतराकडे येताना एक्स सोबत गुणिला असलेले आठ आता भागीला स्वरूपात मांडा. प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं. यक्स म्हणजे काय तर सतरा छेद आठ. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. मला त्या गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन जा जे आशेच्या किरणाची वाट पाहत आहेत आणि आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं सूर्य बनवू पाहत आहेत, ज्यांच्याकडं आत्मविश्वासाची सोबत शैक्षणिक संसाधनाची कमी आहे. मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत घेऊन जा. यासाठी वाघ सर नेहमी नेहमी म्हणतात की गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुपमध्ये दररोज अशी असंख्य प्रश्न आम्ही अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. गुणाकार व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.